बघा, श्रेयाचे 6 वर्षानंतरचे वय वडिलांच्या त्यावेळच्या वयाच्या 3/7 पट असेल. 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयांचे प्रमाण 1:5 होते, तर वडिलांचे आजचे वय किती सर? प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा. ओके, लक्ष द्या. श्रेयाचे 6 वर्षानंतरचे वय वडिलांच्या त्यावेळच्या वयाच्या 3/7 पट असेल. असू द्या. गणितातलं दुसरं वाक्य बघा. हे वाक्य नसून उत्तरापरत घेऊन जाणारी चाबी आहे. लक्ष द्या. 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं प्रमाण 1:5 होतं. प्रश्न वडिलांचे आजचे वय किती? हे फळ्यावर मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 10 वर्षापूर्वी, इथं शब्द लिहितो 10 वर्षापूर्वी, लक्ष द्या. 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं प्रमाण म्हणजे गुणोत्तर प्रमाण, लक्ष द्या, 1:5 होतं. इथं श्रेया आणि इथं वडील. 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयांचं प्रमाण 1:5 होतं. 10 वर्षापूर्वी त्यांची वय किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. हे झाले 10 वर्षापूर्वीचे त्यांच्या वयाचे गुणोत्तर. लक्ष द्या. आता आज त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय? तर ही गोष्ट आहे 10 वर्षापूर्वीची, म्हणून दोघांच्या गुणोत्तरात इथं 10 मिळवा. याचा अर्थ 1x अधिक 10 आणि 5x अधिक 10 ही झाली त्यांची आजच्या वयाची गुणोत्तर. बरं, आता पहिलं वाक्य, श्रेयाचे 6 वर्षानंतरचे वय किती वर्षानंतरचे हो? 6. श्रेयाचे 6 वर्षानंतरचे वय वडिलांच्या त्यावेळच्या वयाच्या, त्यावेळच्या म्हणजे 6 वर्षानंतरच्या वयाच्या 3/7 पट असेल. मग इथं प्रश्न निर्माण होतो की त्यांचं 6 वर्षानंतरचं वयाचं गुणोत्तर किती हो? लक्ष द्या. मग इथं मांडा, 6 वर्षानंतरचं हे काय आहे तर गुणोत्तर प्रमाण, वयाचं गुणोत्तर. ओके, आता 6 वर्षानंतरचं त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती हा प्रश्न, याचं उत्तर काय तर याच्यामध्ये 6 मिळवा. एक यक्स म्हणजेच यक्स लेकरांनो, एक ते यक्स लिहिले काय आणि एक यक्स लिहिले काय, हे दोन पद एकमेकाला गुणिला आहेत. एक गुणिला यक्स म्हणजेच एक यक्स किंवा पर्टिक्युलर यक्स लिहिला तरी अर्थ तोच. ओके, 6 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती हा प्रश्न, म्हणून या गुणोत्तरात 6 मिळवा. हे गुणोत्तर आता बनतात कसे बघा, यक्स अधिक 16 या 10 मध्ये आपण 6 मिळवत आहोत. ओके, इथं 5x अधिक 16, लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. आता हे गुणोत्तर इथं मांडतो, यक्स अधिक 16 हे गुणोत्तर स्वरूपात वय आहे श्रेयाचं 6 वर्षानंतरचं. समोर 5x अधिक 16 हे गुणोत्तर मांडतो. मात्र श्रेयाचे 6 वर्षानंतरचे वय वडिलांच्या त्यावेळच्या वयाच्या 3/7 पट असेल, म्हणून इथं लेकरांनो कंसाबाहेर 3/7 गुणिला. गणित तुमच्या लक्षात आलं का? ओके, 6 वर्षानंतरची श्रेया आणि तिचे वडील यांच्या वयाची गुणोत्तर यक्स अधिक 16, वडिलांचं 5x अधिक 16. गणित म्हणते श्रेयाचं 6 वर्षानंतरचं वय माहीत नाही, मात्र 6 वर्षानंतरचं श्रेयाचं वयाचं गुणोत्तर माहीत आहे. म्हणजे हे गुणोत्तर स्वरूपी वय श्रेयाचं, 6 वर्षानंतरचं श्रेयाचं वय वडिलांच्या त्या वेळच्या वयाच्या, वडिलांचं त्या वेळचं वय 5x अधिक 16. लक्षात आलं ना तुमच्या? श्रेयाचे 6 वर्षानंतरचे वय, श्रेयाचं वय माहीत नाही, मात्र श्रेयाच्या वयाचं गुणोत्तर अर्थात गुणोत्तर स्वरूपातलं वय x अधिक 16. श्रेयाचे 6 वर्षानंतरचे वय वडिलांच्या त्यावेळच्या वयाच्या, वडिलांचं त्यावेळचं वय 5x अधिक 16 3/7 पट असेल, म्हणून इथं 3/7 कंसाबाहेर गुणिला स्वरूपात. लक्ष द्या, लक्ष द्या. आता x अधिक 16 ही पदं अशीच, हे 3 कंसातील पदाला गुणीला आहेत. लक्ष द्या, कारण तर 5x अधिक 16 हा अंश आहे, त्याच्या छेदस्थानी 1 आहे. ही काही गणितीय बारकावे. मग इथं 3/7 आणि 5x अधिक 16 छेदस्थानी 1, हे दोन अपूर्णांक सापडतात. अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशांशाचा आणि छेदाछेदाचा होत असतो लेकरांनो, म्हणून 3चा गुणाकार 5x अधिक 16 सोबत आणि छेदस्थानी 7. लक्षात आलं ना तुमच्या? 3 गुणिला 5x म्हणजे 15x sir, अधिक 3 गुणिला 16 48, छेदस्थानी 7 गुणिला 1. ओके, आता लेकरांनो लक्ष द्या, 7x अधिक 16 या पदासोबत गुणिला घ्या, समोर 15x अधिक 48. ओके, आता हा गुणाकार करा. 7 आतील पदाला गुणिला आहेत, 7 गुणिला x 7x sir, आणि 16 साती 12 दर्श बराबर 15x अधिक 48. आता 112कडे येताना 48 वजा स्वरूपात, 15x कडे जाताना 7x वजा स्वरूपात, ही वजाबाकी 2 52 62 2 64 ही वजाबाकी, समोर ही वजाबाकी 8x. आता 64कडे येताना 8 भागीला समोर एकटे x आणि हा भाग जातो 8 न, x ची किंमत 8 आली. प्रश्नामध्ये श्रेयाच्या वडिलांचं आजचं वय किती असा प्रश्न. लक्ष द्या लेकरांनो, आपलं गणित जवळजवळ संपलं. श्रेयाच्या वडिलांचं आजचं वय किती हो? श्रेयाच्या वडिलांचं आजच्या वयाचं गुणोत्तर किती हो? 5x अधिक 10. 5x अधिक 10 या गुणोत्तरात आल्या यक्सची किंमत टाका. जसं की 5 गुणिला 8 अधिक 10 हा गुणाकार 40, त्यामध्ये 10 मिळवा आणि ही बेरीज करा 50 वर्ष. हा सर्व खेळ गुणोत्तराचा, म्हणून गुणोत्तर प्रमाण आणि वयवारी या दोन गणितीय घटकामध्ये सलोखा असल्यागत सारखं मनाला वाटत राहते. ओके, प्रस्तुत प्रश्नात श्रेयाच्या वडिलांचे आजचे वय किती असा प्रश्न, 50 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी आणि गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देत असलेल्या विद्यार्थी बांधवांनी विचारल्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.